दिवस होता अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीस. याच दिवशी उद्धव ठाकरे यांचाही वाढदिवस असतो. त्याच दिवशी मातोश्रीवरील गर्दीत एक महिला अनेकांचे लक्ष वेधून घेत होती. मातोश्रीवर प्रवेश करताना या महिलेची ओळख एक पुरोगामी विचारांची कार्यकर्ती अशीच होती. बाळासाहेब हयात असताना पुरोगामीत्व आणि मातोश्रीवरील हिंदुत्व यांचं कधीच जमलं नव्हतं. मग या इकडे कशा असा प्रश्न अनेकांच्या चेहऱ्यावर दिसत होता. दुसऱ्या दिवशी या महिला थेट शिवसेनेच्या उपनेत्याच झाल्याचे सर्व शिवसैनिकांना समजले. सर्वांना हा एक धक्काच होता. महिला आहेत सुषमा अंधारे. गेली तीन वर्ष त्या शिवसेनेची बाजू जोरदारपणे मांडत आहेत. त्यांनी याच काळात त्यांच्याकडे असलेल्या राजकीय संवादाचा म्हणजेच पॉलिटिकल कम्युनिकेशनचा चांगला अनुभव तर दिलाच, शिवाय भाजपला चांगले बेजार करून सोडले आहे. याच विषयावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Sayali_Nalawade_Kavitkar आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. सुषमा अंधारे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महाराष्ट्रात धडधडणारी तोफच झाली आहे. त्यांचं दोन हजार बावीसच्या दसरा मेळाव्यातील आक्रमक शैलीतील भाषण चांगलंच गाजलं. त्यावेळी उद्धव ठाकरे हे हिंदुत्वाकडून पुरोगामित्वाकडे निघाले होते, तर सुषमा अंधारे या पुरोगामित्वाकडून उबाठाच्या कथित हिंदुत्वाकडे येत होत्या. सुषमा अंधारे चळवळीतून संघर्षातून तयार झालेलं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांच्याकडे चांगले संवाद कौशल्य देखील आहे. त्याचा पुरेपूर उपयोग त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षासाठी करत आहेत. शिवबंधन बांधल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रात एक यात्राही काढली होती. सुरुवातीला या यात्रेला प्रसिद्धीही मिळाली, पण त्यानंतर या यात्रेची चर्चाही कधी झाली नाही. एक मात्र नक्की, सुषमा अंधारे यांनी यामुळे अभ्यासू आणि लॉजिकल बोलणाऱ्या नेत्या म्हणून महाराष्ट्रात नावलौकिक मिळवला. मूळच्या मराठवाड्यातील असलेल्या सुषमा अंधारे या भटक्या विमुक्त समाजासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्या. पुढे त्यांनी आपल्या कामाचा, सामाजिक कार्याचा परीघ वाढवला. त्यानंतर स्त्रीवादी कार्यकर्त्या म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. पुढे त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्या स्वतः एम ए बी एड असून राज्यशास्त्र विषयाच्या प्राध्यापिकाही होत्या. त्यांनी यशदामध्येही प्राध्यापक म्हणून कामही केले आहे. सामाजिक कामासाठी लातूर, धाराशिव सोडून त्या पुण्याला आल्या. इथून त्यांची ओळख स्त्रीवादी आणि पुरोगामी सामाजिक कार्यकर्त्या म्हणून ठळक होत गेली. त्यांनी दोन हजार नऊ साली परळी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून पंकजा मुंडे यांच्या विरोधात निवडणूकही लढवली होती. या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीने आपल्याला पाठिंबा द्यावा, बहिणीसाठी ही जागा सोडावी यासाठी प्रयत्नही केले, पण काँग्रेसने त्यांचा उमेदवार दिला. या निवडणुकीत अंधारे यांना फक्त चारशे एकोणपन्नास मतं मिळवता आली. अभ्यासू म्हणवणाऱ्या नेता असलेल्या अंधारे लोकशाहीच्या चौकटीतील परीक्षेत सपशेल नापास झाल्या. या पराभवानंतर त्यांनी त्यांच्या कामावरती लक्ष केंद्रित केलं. मात्र अठ्ठावीस जुलै दोन हजार बावीस या दिवशी मातोश्रीवर त्यांना विधानसभेच्या तत्कालीन उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी नेले आणि त्यांनी शिवबंधन बांधून घेतले. त्या दिवसापासून त्या शिवसेना उबाठाच्या रणरागिणी झाल्या आहेत. त्या कधी हिंदुत्वाबद्दल आक्रमकपणे बोलतात तर कधी उद्धव ठाकरे यांच्या पुरोगामित्वाची बाजू लावून धरतात.
समोरून येणाऱ्या प्रश्नांचा मारा थोपवण्याची कला त्यांच्याकडे आहे. त्यामुळेच त्या आजही त्यांच्या भाषणातूनच अधिक चर्चेत असतात. त्यांची सर्वात मोठी जमेची बाजू म्हणजे जेव्हा संजय राऊत हे जेलमध्ये गेले त्यानंतर त्या शिवसेनेत दाखल झाल्या, तेव्हा शिवसेनेची बाजू खंबीरपणे लावून धरण्याचे काम त्यांनी चोखपणे बजावले होते. त्या सुशिक्षित असल्याने, त्या राज्यशास्त्राच्या प्राध्यापिका असल्याने त्यांना राजकारणावरती बोलण्याचे भान आहे. त्यामुळेच त्या आजपर्यंत कधीही टीका टिप्पणीवरून वादात सापडलेल्या नाहीयेत. त्यांनी प्रसिद्धी मिळावी यासाठी जोरात वादग्रस्त वक्तव्य अद्याप केलेली नाहीयेत. फुल टाइम राजकारणात सक्रिय होण्यापूर्वी सुषमा अंधारे यांनी बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्याबद्दल काय विधानं केली होती त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती सदैव फिरत असतात. शारदीय नवरात्राच्या दिवसात एका आंदोलनाच्या स्टेजवरून बोलताना अंधारे यांनी पुरोगामी असल्याने आई बसली आई बसली म्हणत हिंदू देवतांबद्दल अपमानास्पद टिप्पणी केली होती. पुरोगामी विचारधारेचे पत्रकार, कार्यकर्ते यांनी या टीकेचं समर्थन करत अंधारे यांना पाठिंबा दिला. त्यांना एक बोलक्या नेत्या मिळाल्याचा आनंद झाला. त्यानंतर अंधारे या अनेकदा बातम्यांमध्ये झळकू लागल्या. ज्या सुषमा अंधारे यांनी हिंदू देवदेवतांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान केला होता, आज त्याच अंधारे यांना गळ्यात भगवी पट्टी घालून नवरात्रात आरत्या करत फिरावे लागत आहे. उद्धव ठाकरे यांच्या कथित हिंदुत्वाची बाजू ठामपणे मांडावी लागत आहे. त्यावरून नियतीचा काही खेळ असतो हे एव्हाना त्यांना पटले असेल. सुषमा अंधारे यांच्या आजवरच्या प्रवासातून ठळकपणे अधोरेखित झाले ते त्यांचे राजकीय संवाद कौशल्य म्हणजे पॉलिटिकल कम्युनिकेशनचे स्किल. राजकीय नेत्यांकडे हे स्किल असणं गरजेचं असतं, पण सध्याच्या सर्वच पक्षातील नेत्यांकडे याचाच अभाव असल्याचेही दिसते. त्यामुळे अंधारे यांचे स्किल ठळकपणे अधोरेखित होते. असं असलं तरी त्यांना जमिनीशी आणखीन घट्ट नाळ जुळवावी लागेल. ट्रेंडिंग विषयावर कमेंट करून त्यांना प्रसिद्धी मिळतेही, पण ट्रेंडिंगच्या राडगाडग्यात न अडकता त्यांना स्वतःचे नवे विषय मांडावे लागतील, नवे मुद्दे उपस्थित करावे लागतील, शिवाय ते मुद्दे व्यवस्थित ड्राईव्हही करावे लागतील. महत्वाचं म्हणजे संघटनेच्या पातळीवर अधिकाधिक योगदानही द्यावे लागेल, तर त्यांनी उपनेते पदाला न्याय दिलाय असा निष्कर्ष काढणं सोपं जाईल. सुषमा अंधारे ज्यावेळी शिवसेनेत आल्या त्यावेळी शिवसेनेचे अठरा खासदार आणि चोपन्न आमदार विधानसभेत होते. त्यामुळे त्यांना कदाचित विधान परिषद सहज मिळू शकली असती, पण त्यानंतर झालेल्या राजकीय पडझडीत शिवसेनेच्या वाट्याला आमदारांची संख्या फक्त वीस राहिली. त्यामुळे त्यांना विरोधी पक्षनेता बनण्या इतकेही संख्याबळ त्यांच्याकडे आज मितीला नाहीये. मग विधान परिषदेची तर गोष्ट वेगळीच, लांबचीच झाली. पण एक गोष्ट नक्की, सुषमा अंधारे यांनी अतिशय कमी कालावधीत एक राजकीय उंची गाठली. विद्रोही चळवळीतील एक स्त्री राजकारणाच्या मुख्य प्रवाहात येते आणि आपले वेगळेपण सिद्ध करते हे निश्चितच वाखणण्याजोगं आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची अवस्था पाहिली तर त्यांना संसदीय चौकटीत काम करण्यासाठीची संधी लवकर मिळेल का याबाबत निश्चितच शंका आहे. पण तोवर तरी सुषमा अंधारे आपल्या पॉलिटिकल कम्युनिकेशन स्किलमधून स्वतःची छाप उमटत राहतील ही गोष्ट नक्की आहे. सुषमा अंधारेंबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांचं पॉलिटिकल कम्युनिकेशन तुम्हाला कसं वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि विश्लेषण Vibes या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.